बंद करू.
मासा दाखवा की त्याला.
मासाला द्यायला ते
साप पण आलाय. मला वाटलं गळाला लागलाय साप.
आले वाटतं मग.
हो, आणि आणि चालले बघा तिथं. आणि आले वर. त्याला माहित आहे वर गेल्यावर मासा भेटतोय. आपण एक मासा मारू रांडाच्या वर काढूया, देऊयात सूप. दणका परवा दिवशी मारलो इथं मोठा मासा मारलो 2 किलो आणि त्याला चावून बसला रांडाला. हो, त्या कोपऱ्यात आहे. बंद कर, बंद कर.
हे तो टाकला.
व्हिडिओ बनवत नाही का मी?
वायफाय करत नाही. काढायलास का?
हा.
आपलेच आहेत की. जाळा आहे टाकले त्यात.
मला लागलं का नाही? काही खायला तुमची.
ते काय भरायला लागले ते आम्ही.
अरे अरे मच्छी काय?
अरे काटे लय इसमें.
चालला भारी होता लेकिन.
चांगला भारी होता आणि ते पिने का होता इसके.
आणि एक एक घालतो त्याला.
लग रहा तुम्हारे को आ रहा नहीं वो. वो जम रहा नहीं.
अरे तो एक व्हिडिओ बनवतो, गळा लगाव इसको.
युवराज.
ए, टाकताला आणि कर नको.
नहीं, वो जरा इसको जन्नत दिखाने के लिए. आले आले आले.
अशा तऱ्हेनं
अशा तऱ्हेनं मारलेला आहे मामाच्या नावावर मासा. मी क्या जाशील बघ खाली.
हम सोच रहे हमारे लिए छोड़ रहा है इसको. आपलंच आहे ना दादा?
हा.
आपलं काय घे.
सगळं आपला इथे मटेरियल. अहो, याला वरताच गळले जाम बसलाय. बंद कर की दा. ले ऊपर ले बा.
80 किलो का मच्छी है वो. काढला.
मारण्याला तू काढण्याला हवे.
मस्तपैकी फ्राय करायचा आहे. त्याला मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे. इकडे रवा ठेवलेला आहे आणि इकडे तेल तापलेलं आहे. आता मस्तपैकी आपण मासा त्याला सोडणार आहे.